नमस्ते, मी Yogesh Kute आणि letsup खबरबातमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे कधी गुगली टाकतील, कधी डावपेच नवा आखतील आणि त्यातनं कोण क्लीन बोल्ड होईल हे काही सांगता येत नाही. मात्र पवार यांचं जे विधान आहे हे विधान अनेक वेगळ्या अर्थानं आपल्याला नोंदून घ्यावं लागेल. पवार यांची वेगळी ही रणनीती आहे की पवार यांनी आपला पुतण्या अजित पवार याच्यासमोर शरणागती पत्करली आहे. याचाही निर्णय किंवा याचाही एक अंदाज आपल्याला या निमित्तानं लावावा लागेल. आणि तुमच्या लक्षात आलं असेल की पवारांचं विधान काय आहे, तर ते पवारांनी इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्राला जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये त्यांनी एक भाकीत केलेलं आहे आणि ते भाकीत असं आहे की पुढील दोन वर्षात विविध प्रादेशिक पक्ष काँग्रेससोबत राहून चांगल्या समन्वयाने काम करतील. यातील काही प्रादेशिक पक्ष त्यांचे हित लक्षात घेऊन काँग्रेस पक्षात विलीन देखील होतील. हे त्यांचं मूळ वाक्य आहे. आणि या वाक्यावरती त्यांना असा प्रश्न विचारण्यात आला होता की राष्ट्रवादी काँग्रेसही असा विलीन होण्याचा निर्णय घेईल का, तर त्यांनी त्याला हो किंवा नाही असं थेट उत्तर दिलेलं नाही नाही आहे. पण त्यांचं म्हणणं असं होतं की माझी जी विचारधारा आहे, माझ्या पक्षाची जी विचारधारा आहे ती काँग्रेसशी मिळती जुळती आहे आणि याबाबत जर काही निर्णय घ्यायचा असेल तर तो मी माझ्या सहकाऱ्यांशी बोलून घेईल, असं पवार बोललेले आहेत. म्हणजे जवळपास ही अनुकूलताच, त्यांनी त्याचा इन्कार केलेला नाही आहे. याचा अर्थ जवळपास काँग्रेस पक्षामध्ये विलीन होण्याची इच्छा त्यांनी या निमित्तानं व्यक्त केलेली आहे असं त्यांच्या विधानावरनं सरळ सरळ दिसून येतं. मात्र खरोखरीच पवार ज्यांनी ए दहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी काँग्रेसपासून वेगळं होत वेगळी वाट तुडवत आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला. सोनिया गांधी यांच्या परदेशी जन्माच्या मुद्द्यावरनं त्यांचे मतभेद झाले, मग काँग्रेसमधनं त्यांची हकालपट्टी झाली आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस हा एक आपला नवीन असा स्वतंत्र पक्ष निर्माण केला. आणि हा पक्ष स्थापन झाल्यापासनं दोन हजार चौदापर्यंत महाराष्ट्रामध्ये सलग पंधरा वर्षे सत्तेवरती होता आणि या निमित्तानं शरद पवार हे देखील केंद्रामध्ये दहा वर्ष केंद्रीय कृषी मंत्री म्हणून राहिलेले होते. आता मात्र परिस्थिती अशी झालेली आहे की यातलं जे सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे की पवारांना हे विधान करावंसं वाटतं आहे की याचा अर्थ अजित पवार आणि शरद पवार यांची आता पूर्णपणे पूर्णपणे वेगळी वाटणी विभागणी याच्यावर शिक्कामोर्तब लोकसभा निवडणुकीत झालंच होतं. मात्र हे कोणत्याही परिस्थितीत एकत्र येणार नाही आणि शरद पवार हे अजित पवार यांना आपला राजकीय वारसदार मानायला तयार नाही आहेत. अजित पवार यांच्यासोबत अनेक आमदार गेले, काही खासदार गेले, बहुतेक भागातले कार्यकर्ते अजित पवारांसोबत आहेत, तरी शरद पवार आपला स्वतंत्र बाणा सांभाळून आपल्याच पुतण्याच्या विरोधात लढत आहेत, पुतण्याही त्यांच्या विरोधात लढत आहे. मात्र हा जो आपला पक्ष आहे हा सहजासहजी अजित पवारांच्या ताब्यात द्यायचा नाही असं पवारांनी मनोमन ठरवलेलं आहे. आणि ही भाऊबंदकी जी जी घराणेशाही जी आहे त्याचा पुढचा टप्पा शरद पवारांच्या या विधानामुळे गाठला गेला आहे की काय असं मला जाणवत आहे. एक वेळेस मी माझा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करेल, पण अजित पवारला या पक्षाचा राजकीय वारसदार म्हणून मी माझ्या हयातीमध्ये नेमणार नाही असं देखील पवारांना या निमित्तानं सांगायचं आहे. प्रश्न दुसरा की पवारांची ही आगतिकता किंवा पवार यांनीही स्वतःहून अशी इच्छा व्यक्त का करावी? काँग्रेसच्या कोणत्या नेत्यानं तर असं आवाहन केलेलं नव्हतं की राष्ट्रवादीनं आमच्यासोबत यावं, आमच्यामध्ये विलीन व्हावं आणि आपण एकत्र काम करू, एकत्र काँग्रेस म्हणूनच काम करू, असं काँग्रेसच्या कोणत्याही वरिष्ठ नेत्यानं म्हटलेलं नव्हतं. फक्त पृथ्वीराज चव्हाण यांचं एक वाक्य होतं की काही महा देशामध्ये एक दोनच दोन दोन तीनच पक्ष राहतील आणि बाकी सगळे पक्ष सगळ्या आघाड्या ज्या आहेत त्या काँग्रेसमध्ये किंवा भाजपमध्ये जातील अशा आशयाचं विधान केलेलं होतं. आता त्यावर देखील काही राष्ट्रवादीकडनं प्रतिक्रिया आलेली नव्हती, पण पवारांना असं दाखवून द्यायचं आहे की आपल्यासोबत जे जे कार्यकर्ते आहेत, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, सुप्रिया सुळे, रोहित पवार, ही जी फळी आहे आपल्यासोबत आलेली की ज्यांना अजित पवारांसोबत काम करायचं नाही आहे, तर त्या फळीचा काँग्रेसमध्ये काहीतरी व्यवस्थित वर्णी लागावी, काँग्रेसमध्ये काहीतरी आपलं बसताना आपल्या गटाचं व्यवस्थित बसावं, यासाठी देखील त्यांनी हे विधान केलेलं असू शकेल. आणि दुसरी गोष्ट, जी पुढची विधानसभा निवडणूक जी होणार आहे त्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यामध्ये चांगला समन्वय राहावा आणि आपलं वेळ पडली तर आम्ही तुमच्यासोबत येणार आहोत. त्यामुळं आपल्यातलं आत्ता जे लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं जे काही ऐक्य निर्माण झालेलं आहे ते ऐक्य कायम राहावं, ही जी सहानुभूती आहे ती सहानुभूती कायम राहावी असा देखील मला वाटतं पवार यांच्या बोलण्याचा अर्थ असावा, रोख असावा. आणि दुसरी गोष्ट अशी पण असू शकेल की सुप्रिया सुळे या त्यांच्या ज्या कन्या आहेत त्यांचं काँग्रेसमधलं बस्तान जे आहे ते व्यवस्थित बसावं, काँग्रेसमध्ये त्यांना चांगली मोठी जबाबदारी मिळावी, राज्याचं नेतृत्व करण्याची काँग्रेसमध्ये संधी मिळावी असं देखील पवारांना मनोमन वाटत असेल. स्वतंत्र राष्ट्रवादीमध्ये राहून सुप्रिया सुळे आपण या मुख्यमंत्री होतील असं त्यांना वाटत नाही. किमान काँग्रेसमध्ये जाऊन तरी सुप्रिया सुळे यांना म महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्यमंत्री होऊ शकतात की काय असं देखील एक स्वप्न त्यांचं जे उराशी त्यांनी बाळगलेलं आहे त्या स्वप्नासाठी देखील शरद पवार हे काँग्रेसमध्ये जाऊ शकतात असं एक दुसरं कारण आहे. तिसरं जे महत्त्वाचं कारण मला असं वाटतं आहे की पवारांना आणि काँग्रेसना दोघांना एकमेकांची गरज आहे. ज्या पद्धतीनं सोनिया गांधी आजारी आहेत त्या तर यंदा प्रचार सभा घेऊ शकल्या नाहीत, फार प्रचारासाठी बाहेर पडलेले नाही आहेत. राजस्थानमधनं त्या राज्यसभेवरती गेलेल्या आहेत, लोकसभा निवडणूक त्या लढवत नाही आहेत आणि पवारही वयाच्या अशा टप्प्यामध्ये आहेत की आता थेट रोजच्या रोजचं सक्रिय राजकारण किंवा ज्या पद्धतीचं पवार हे दहा वर्षापूर्वी ॲक्टिव्ह होते त्या पद्धतीचे पवार आता ॲक्टिव्ह राहिलेले नाही आहेत आणि काँग्रेसची अवस्था तशी झालेली आहे. <clears throat> Rahul Gandhi हे देखील काँग्रेसला फार भरभराटीचे सुगेचे दिवस आणून देतील असं काँग्रेस लोकच्या लोकांना देखील वाटत नाही. त्यामुळं काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोघांची एकमेकांची गरज ही पवारांनी ओळखली असावी आणि राहुल गांधी यांचे भवितव्य किंवा जर या निमित्तानं काही सुकर झालं, राष्ट्रवादी काँग्रेस जर येत असेल तर काँग्रेसमधनं फुटलेले इतर जे काही पक्ष आहेत ते देखील पुढे मागे काँग्रेससोबत येऊ शकतात, राहुल गांधी यांचं नेतृत्व सहजपणे मान्य करू शकतात असं देखील पवारांना वाटत असावं. आणि तुम्हाला माहीत आहे की प्रियांका गांधी, राहुल आणि सुप्रिया सुळे हे चांगले मित्र आहेत. त्यांची म्हणजे प्रियांका गांधींची मुलं, सुप्रिया सुळे यांची मुलं ही एकाच कॉलेजमध्ये, एक कॉलेजच्या परिसरामध्ये लंडनमध्ये वास्तव्यास आहेत. त्यांच्या तिथे फॅमिली गेट टुगेदर होतं आणि हे जे सगळं कौटुंबिक बंध निर्माण झालेले आहेत त्याचा उपयोग सुप्रिया सुळे यांच्या करिअरसाठी आणि राहुल गांधी यांच्या देखील पुढच्या भावी करिअरसाठी व्हावा असं देखील शरद पवारांना वाटत असावं. चौथं कारण जे मला दिसतं आहे की शरद पवार हे पुन्हा आता काँग्रेससोबत जाऊन एका वेगळ्या मोडवर झालं गेलं विसरून जाऊ आणि आपण पुन्हा एकत्र काम करू अशा समन्वयाच्या किंवा शरणागतीच्या मोडमध्ये तर नाहीत की आता हा मला पक्ष एकट्याला काही चालू शकत नाही. मी अजित पवारांनी जी काही भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेशी माझं पटत नाही आहे, अजित पवारशी माझं पटत नाही आहे. त्यामुळं आता हा जो संघर्ष आहे, हा जो रोजचा वाद आहे, गेली साठ सत्तर वर्ष शरद पवार हेच राजकीय आयुष्य सगळं जगलेले आहेत. मात्र आता आयुष्याच्या वळणावरती काँग्रेससोबत जाऊन ज्या काँग्रेसनं आपलं करिअर घडवलं, ज्या काँग्रेसमुळं ते मुख्यमंत्री झाले, संरक्षण मंत्री झाले, नंतर काँग्रेससोबत आघाडी करून कृषी मंत्री झाले, राज्यात काँग्रेससोबत आघाडी स्थापन करून सत्ता स्थापन केली, त्या काँग्रेसच्या ऋणातून मुक्त व्हावं आणि असं देखील पवारांना तर वाटत नाही ना? तुम्हाला काय वाटतं की शरद पवारांना हे विधान का करावं असं वाटलं? आधी म्हटल्याप्रमाणे की वेगळी चूल, अजित पवारांसोबत जायचं नाही, सुप्रिया सुळे यांचं राजकीय बस्तान बसवायचं आहे, काँग्रेसला सहारा द्यायचा आहे आणि आणि शरद पवारांना काँग्रेसच्या ऋणातून उतराई व्हायचं आहे का? अशी चार कारणं मला दिसत आहेत. तुम्हाला यातलं कारण योग्य वाटतंय कोणतं, की यापेक्षा वेगळं कारण पवारांच्या मनामध्ये असू शकेल? अनेकदा असंही म्हटलं जातं की शरद पवार मुंबईला जातात म्हणून सांगतात आणि प्रत्यक्षात ते कलकत्त्याला जातात, त्यांच्या मनात वेगळं काही आहे. प्रकाश आंबेडकर यांनी नुकताच आरोप केलेला होता की राजनाथ सिंग यांच्याशी शरद पवारांचं बोलणं झालेलं होतं आणि ते बोलणं कशासाठी झालेलं होतं, त्याच्यामागे काय कारणं होतं, ते काही काही समझोता शरद पवार भाजपसोबत करत आहेत का, असा संशय देखील प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केलेला होता. पण शरद पवारांची नेहमीच भूमिका, कोणतीही भूमिका असली तर त्याच्याकडे संशयानं पाहिलं जातं. त्यामुळं त्यांचं हे जे विधान आहे की काँग्रेससोबत आज ना उद्या काही पक्ष विलीन होतील, तर हे विधान अशा संशयाच्या भोवऱ्यात देखील सापडू शकतं.
सांगायचं एक आणि प्रत्यक्षामध्ये करायचं वेगळंच, या देखील भावनेतनं तुम्ही त्याच्याकडे पाहू शकता. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं आवर्जून कळवा आणि तुमचं मत आवर्जून सांगा. पाहत राहा letsupp marathi.